मुझे नींद न आए हो, मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ.
करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित श्रोत्यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो.
यांचं स्वागत करतायत स्नेहल कलसारिया मॅडम. थोड्या टाळ्या होऊ द्या.
आणि मुलांचंही अभिनंदन करतो.
स्नेहल कलसारिया यांनी आयोजित केलेल्या 10वी 12वी विद्यार्थ्यांचा गौरव समारोहात उपस्थित असलेले सर्वच व्यासपीठावरती मान्यवर, कारण नावं घेत नाही, मला कल्पना आहे 5 वाजल्यापासून इथं मुलं विद्यार्थी आलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांचं
एक मेरिट व्यास आहे, तिला 93.20% आहेत. शिखा चौरसिया.
निर्भय शासनमध्ये आपलं स्वागत आहे. आज शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने मोठा भव्य असा गुणगौरव कार्यक्रम साजरा होत आहे आणि आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे उपनेते विनोदजी घोसाळकर. आपण थेट त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. साहेब, आज काय सांगा, हा भव्य असा गुणगौरव सोहळा साजरा होतोय, आपण काय सांगा?
प्रथम मी स्नेहल कलसारिया या आमच्या शिवसेनेच्या माजी जिल्हाप्रमुख आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो की दरवर्षी 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेले चांगले मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांचा ते नेहमी सत्कार करत असतात. विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन देण्याचं काम. आता 94 एवढी मार्क्स मिळालेली मुलं या व्यासपीठावरती होती, त्यांच्या आईवडिलांनी सत्कार केला, पण समाजातर्फे एक सत्कार व्हावा ही एक आमची शिवसेनेची बांधिलकी. म्हणजे माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली तेव्हापासून केवळ सत्कार नाही, पण विद्यार्थ्यांचं ॲडमिशन असो, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रवेश असो किंवा त्यांची आर्थिक बाजू जर कमकुवत असेल तर अशा विद्यार्थ्यांना मदत करणं आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा लोकांना पुढे आणणं ही शिवसेनेची बांधिलकी म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत असतो. अनेक शाखांमध्ये, उद्या आमच्या दहिसरमध्ये 3 नंबर शाखेमध्ये आहे अशाच प्रकारचा गुणगौरव समारंभ. त्यामुळे म्हणजे सगळीकडे धवन मॅडमकडे आहे. हे एकदा 10वी 11वी झाल्यानंतर विशेषतः आमची विद्यार्थी सेनेची विंग पण आहे, त्या माध्यमातून पण शाळांचे प्रवेश, त्याच्यानंतर मुलांच्या अडचणी, असं आम्हाला वाटतं एक आम्हाला हे 2 महिने अतिशय आम्ही विद्यार्थ्यांसाठी काम करत असतो. आणि सर्वच विद्यार्थी आज पाहिलं असेल तुम्ही की सगळ्या प्रकारच्या विद्यार्थी इथे होते. लक्षात कुठल्याही प्रकारचा मतभेद न करता केवळ हे विद्यार्थी यांनी पुढे चांगलं शिक्षण घ्यावं आणि आपल्या कुटुंबाचं, आपण ज्या परिसरात राहतो, ज्या राज्यात राहतो त्या राज्यासाठी काम करावं अशा प्रकारची आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
साहेब, एक वेगळाच विषय होतो का राजसाहेब ठाकरे यांचं जोरदार या स्वागत आणि मराठीचा मुद्दा आज पुढे येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं हेच म्हणणं आहे की मराठीचा मुद्दा जो आहे आपण उचलून धरावा, मराठी माणसासाठी काम केलं पाहिजे. तुम्ही काय सांगा?
काय सांगाल? अहो, शिवसेना प्रमुखांनी जी शिवसेनेची स्थापना केली ती मराठी माणसांसाठीच केली. ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये, मुंबई शहरामध्ये ज्या वेळेला दुय्यम दर्जाची वागणूक मराठी माणसांना मिळत होती, हा इतिहास आहे. म्हणजे आमची स्थापनाच मराठी माणसांसाठी झाली. त्या काळामधला जर तुम्ही तो इतिहास पाहिला, मग ते ठीक आहे, अनेक मग जे काही आमच्यावरती आरोप प्रत्यारोप झाले, परंतु मराठी माणसांसाठी महाराष्ट्रामध्ये आम्ही मराठी माणसांची काळजी घ्यायची नाही तर कुठे राजस्थानमध्ये घ्यायची का गुजरातमध्ये घ्यायची? आणि म्हणून मला वाटतं याच्यामध्ये दोन्ही भावांनी एकत्र येऊन ह्या मराठीचा जो झेंडा हातात घेतलेला आहे, ही पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांनी दिलेली शिकवण आहे. आणि म्हणून मला वाटतं की आत्ता सगळ्यात ज्यावेळी आपण चॅनलमधून आपण पाहिलो, त्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत, ते सगळेच लोक म्हणतात आम्ही मराठीत शिकलो, आम्ही महाराष्ट्रात वाढलो, आम्ही महाराष्ट्रामध्ये कमवलं, आम्ही महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करतो, आमची मुलं इथं राहतात, ती कुठे जाणार? त्यामुळे आम्ही महाराष्ट्रावरती प्रेम करतोय. हे आंदोलनातून निर्माण झालेलं महाराष्ट्राचं श्रेय आहे. दोघं भाऊ सोडा, पण ज्या राज्यामध्ये राज्यांची जी भाषिक ह्याच्यावरती राज्यांची स्थापना झाली, तिथं गुजरात आहे तिथं गुजराती, जिथं हिंदी भाषिक आहे तिथं उत्तर प्रदेश, मराठी आहे तिथं मराठी. ठीक आहे, आम्ही केलेली शिवसेना प्रमुखांनी काही शिवसेनेच्या दोन्ही उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी केलेली ही राज्य नाही, ही पूर्वी केलेली भाषावाईज ती ज्यावेळा स्वतंत्र भारत झाला तेव्हापासून मग त्या राज्यांचा मान सन्मान, त्या भाषेचा मान सन्मान राखणं याच्यामध्ये काही गैर नाही असं मला वाटतं. आणि हे आता लोकांनी मान्य केलं, हाच दोघा भावांचा विजय आहे.
शिवसेनेचे नेत्या स्नेहल सावंत काय सांगणार मॅडम?
आम्ही हा गुणगौरव कार्यक्रम आहे तो दरवर्षी घेतो, कारण मुलांना प्रोत्साहन भेटणं जरुरीचं असतं. काही वेळेला लेक्चर्स पण ठेवतो की तुम्ही पुढे जाऊन काय करणार, यासाठी आम्ही गेल्या वर्षी ठेवलं होतं. पण बरेचशा मुलांना करिअर करायचं आहे, त्यामुळे त्यांनी अगोदरच ठरवलेलं असतं. त्यामुळे आम्ही ह्या वर्षी मनोरंजनचा कार्यक्रम घेतला. मुलांनी खूप एन्जॉय केला आणि त्यांनी जे मार्क्स आणले आहेत ते वाखणण्यासारखे आहेत. 99% सुद्धा मुलांचे आमच्याकडे आले. त्यांना आम्ही चांगले प्रायजेस वगैरे देतो, त्यांचं प्रोत्साहन देऊन त्यांचा उत्साह वाढवतो. आणि या प्रकारे जे सालोसाल म्हणजे वर्षानुवर्ष जेव्हा आम्ही हा कार्यक्रम घेतो त्यावेळेला आमच्या शिवसेनेचे ध्येय आणि उद्दिष्टे त्यांच्यापर्यंत पोचतात. आणि त्यामुळे लोकांना असं माहिती आहे की चला आता रिझल्ट लागला तर ते आवर्जून सांगतात की हां, शिवसेनेकडनं आम्हाला सन्मान केला जातो, तर आम्ही मॅडमच्या, स्नेहल सावंत मॅडमच्या कार्यक्रमाला आम्हाला जायचंच आहे की तुम्ही जा किंवा आम्ही करिअर कसं करायचं आहे ते त्यांच्या आमच्या काही अकॅडमी आहेत, त्याच्यातून पण आम्ही काही कलाकृती वगैरे सगळं आम्ही शिकवत असतो.
किती मुलांना आतापर्यंत तुम्ही सन्मान दिला आहे?
गेल्या वर्षी 800 मुलांना दिलं होतं, ह्या वेळेला 500 मुलांना आणि त्याच्या अगोदर ती बऱ्याच मुलांना दिलं, म्हणजे 100पासून आम्ही स्टार्ट केलं होतं की हे 5-6 वर्ष चालू आहे आमचा कार्यक्रम.
मॅडम, मुलांना काय संदेश द्याल? जे मुलं आज घरी आहेत, शिक्षणापासून काही वंचित आहेत, त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 2000 साली सर्व शिक्षण अभियान चालू केलं होतं की मुलांना शाळेमध्ये येऊन पोचवायचं आणि पण काही मुलं शाळेमध्ये बसत नाही, त्यांना इंटरेस्ट नाही. तर जे धोरण आहे जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं ते थोडंसं बदली करायला पाहिजे. सर्व शिक्षण अभियान ठीक आहे, पण त्यांना शिक्षणासाठी कशामध्ये इंटरेस्ट आहे ते पाहणं पण फार जरुरीचं आहे.
स्नेहल कलसारी असो, नीलम ढवण असो, विविध कार्यक्रम दहिसरमध्ये सुद्धा कार्यक्रम आहेत. असेच विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जी आहे नेहमी तत्पर असते आणि अशाच प्रकारे विभिन्न कार्यक्रम शिवसेना तयार करणे. मी सतीश साटम, मिरा भाईंदर.